नमस्कार मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाची घोषणा, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक आमदारांचा समावेश असलेल्या समितीची स्थापना करण्याचा निर्णय नुकताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात अभ्यास करण्यात येणार आहे. तर काय आहे बातमी सविस्तर पहा. राज्यातील दोन हजार पाच पूर्वी अनुदान टप्प्यावर कार्यरत असलेले एकूण सव्वीस हजार नऊशे शिक्षक सध्या कार्यरत, त्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भातील निर्णय या समितीमार्फत घेण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून दोन हजार पाच पूर्वी अधिसूचना किंवा शासन निर्णय निघालेला आणि त्यांची नियुक्ती दोन हजार पाच नंतर असेल त्यांना पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यात दोन हजार पाच पूर्वी अनुदान टप्प्यावर किंवा विना अनुदानित टप्प्यावर काम करणाऱ्या शिक्षकांची मोठी संख्या आहे. जवळपास सोळा हजार नऊशे शिक्षकांना या शासन निर्णयाचा फायदा व्हावा यासाठी शिक्षकांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू केल्यानंतर आर्थिक भार संबंधात फेर पडताळणी करण्यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आणि शिक्षक आमदारांचा समावेश असलेल्या समितीची स्थापना करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. जुनी पेन्शन योजना लागू होणार. मित्रांनो, सह्याद्री अतिथीगृहावर विशेष शिक्षक पदनिर्मिती व जुन्या निवृत्ती वेतन योजनेसंदर्भात बैठक पार पडली. राज्यात दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर कार्यरत असलेल्या आणि दोन हजार दहा पूर्वी शंभर टक्के अनुदानावर असलेल्या सव्वीस हजार नऊशे शिक्षकांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत या बैठकीत चर्चा झाल्यानंतर समिती स्थापनेबाबत मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.